thank <laughs> you पुन्हा एकदा या कलाकाराचा किंवा सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा मानाचा आमचे प्रतिस्पर्धक शाळे आहेत सुपनील बॉय यांनी खूप सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे थोडी इकडे तिकडे झालेत परंतु आज आज काय सोडणार ना असच नाही माझ्या वडिलांपासून ही कला झोपासत आलो आहे आणि मला भाऊ तुम्ही सांगायचं नाही आज बघा सामना काय बोलतात गवळणीची बोनी काट दिली माझ्या कारण आयोजकांनी दहा मिनिटं दिलेत दहा मिनिटात जे काय बोलणार ते बघा भाऊ गवलनीचे काय बोवाने बोआ माझ्या गवलणीचा विषय काय होता बरोबर नाही हो तुमच्या गुरुला जाऊन विचारा माझ्या गवलणीचा विषय काय होता मी गवलनी राधा बोललेला नाही अजिबात नाही मी काय बोललो गवळेची गवळण गोवा याच गवलणीचा जर तुम्हाला भेस समजत नसेल तर बो एखाद्याशा गवळणी हात घालायचंच नाही म्हणतात ना अजून काय बोलले ते आणि मी सुंदर गवळून गेली होती गोवा म्हणतात राधेशा उत्साह बदलता या मुंबई रंगमंच लोक पैसे घेऊन येतात हो उघा तर आपल्या लोकांचं मनोरंजन करायचं म्हणून नको ते बोलून काही गोवा जमत नाही हा पहिली गोष्ट बुवा आणि बोवानी टाइम किती घेतला मी माझ्या वारीमध्ये सत्कार समारंभ असून वेळेच्या आतमध्येच माझा कार्यक्रम संपवला हा यांचं कसं आहे दुसऱ्याच सांगे ब्रह्मज्ञान हा अहो केवढ केवढं बरोबर अव हाऊ केवढा एवढा एवढा हा अजून तो अंड्यात आव अंड्या हा म्हणून बो म्हणतो तुमच्याकडे अजून गुडघ्यात आले काय आपण समोरच्या शाळेला चाल चाळीला चाल विषयाला विषय देत असेल ना बुवा तर पूर्ण त्या विषय परिपूर्ण असावा बुवा हा काय दुसऱ्या सांगत रम आणि स्वतःच कोरडे पाशा अशी बुवा तुमची गट झाली हां उगा मोठेपणा करायचा म्हणून व नाही तर मला शक्ती तुरा आहे आणि काय म्हणतात मला काय म्हणतात की माझ्या मागून यायचं वा शक्ती शक्ती तुरा शंकर आणि पार्वतीचं हे भांडण आहे बरोबर ना बरोबर हे शंकर आणि पार्वतीचं भांडण आहे बोहा आज ही पार्वती शंकराला प्रश्न विचारते आणि शंकर त्याच उत्तर येतं वा मी तुमच्या मागून येणार नाही शक्तीवाला कधी मागून येत नाही बुवा हे लक्षात ठेवा तुमच्या गुरुंना विचारा कुणाला आपलं कोणी लिहून दिलं म्हणून बोला म्हणून जमत नाही रे बर त्याच्यानंतर बोनी मी बोनशा गवळिक काय देत नाहीये कारण वेळ कमी आहे सुंदर होती ओडीन तुझ्या रिगणा मोरया सुंदर विषय होता बोव्यांचा गणाचा पण सुंदर विषय होता गवळणीचा बोवा स्वतःच्या गवलनीत काय म्हणतात बघा यांची लेखणी बघा लेखणी बघा दुसऱ्याला सांगतात ना असं हे ते बोआ तुमची स्वतःच्या गवळणीत लेखणी बघा काय म्हणतात काय म्हणतात कृष्णा म्हणे यातना भोगत होता बोलले की नाही हो बोले की नाही गवलेने बोवा कृष्णाने यातना भोगल्या नव्हत्या राधेनं भोगल्या होत्या आणि बोहा राधा कधी मथुरेला गेली नव्हती हा राधा कधी बोवा मथुरेला गेलीच नव्हती शास्त्र पुराण बघा इतिहास बघा मागचा आणि बोवा माझ्यासमोर वारी करायला या वा ओपनला बेटा मग बघा ओपनला बेटा आणि मग बघा हा कशा प्रकारे भारी करतो हा शाहिद हां दे तो 2 मिनिटं फक्त एक गाणं घेतो बघा बोवाने मला प्रश्न विचारला होता बोवानी प्रश्न विचारला होता कोणताही झपत उपाय न करता कोणत्याही प्रकारची लागवड किंवा मशागत न करता शेतीत धान्य पेरले ढग प्रकट न होता आकाशातून रत्नांचा पाऊस पडला असा एक वीर होऊन गेला असा एक वीर होऊन गेला त्या धुरंधराचं नाव काय बोवा आमच्या वासना जे आलंय आमच्या वाचनात जे आलंय ते आम्ही आज या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय बो जर मान्य असेल तर मान्य करून घ्या बो बघा उत्तर असं आहे तुमचं तर तो वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय तो एक वीर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय त्यावेळी बुवा आकाशातून गारा पडल्या त्यावेळी बुवा आकाशातून गारा पडल्या तर संपत होत्या त्या चमकत होत्या की त्याला रत्नाची उपमा दिली गेली आहे बुवा हे उत्तर प्रश्नाचं उत्तर आहे आणि बुवा बघा छोटस मोकळ येतो बघा कार्यक्रम संपवतो बघा कसं आहे बघा हा आज सिनेपे वार करून पिचे संभाल पोरी तुझ पाय गोट फुलून बुवायला खायला पोट फुलून बुवा आईला किड मुग खायला बघ तंबोरा हलवी तुड फुड आ, तुम्हाला है आज भिंना का बघा बघा तंबोरा हलमीत फुड फुड या सोपणीला साऱ्याने पायला बघा तंबोरा फुड फुड या सोपणीला साऱ्याने यांच कडून पाचशे एक रुपये आलेले आहेत काजल तांबे सुस्मिता तांबे पाचशे रुपये आलेले आहेत शाहिरी माणसा मुजरा आणि या ठिकाणी मी माझी वारी समाप्त करतो बस गणपती गजान